नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आलो आहे GheBharari exhibition explore करण्यासाठी. आपल्या पुण्यात पुन्हा एकदा GheBharari exhibition सुरू झाले. तर संक्रांती स्पेशल एक्झिबिशन आहे हे. तर आज आपण इथे हे एक्सप्लोअर करणार आहोत. इथे नवीन संक्रांती स्पेशल काय काय वस्तू मिळतात ते पाहणार आहोत. आपण प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करणार आहोत आणि त्यांच्याकडूनच त्यांच्या प्रॉडक्टबद्दल माहिती घेणार आहोत. चला तर मग.
अ, माझ्याकडे तुम्हाला हँडक्राफ्टेड साड्या बघायला मिळतील. जसं हे पॅचवर्कमध्ये साड्या आहेत या. आपण सगळे हँडक्राफ्टेड साड्यांमध्ये डिझाईन डील करतो. हे काथा स्टिचमध्ये आहे सेमी टसरवर. हे पण अगेन हँडक्राफ्टेड आहे साड्या.
याच्यात कलर्स आणि डिझाईन वेगवेगळ्या भेटतील आपल्याला.
याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स तुम्हाला भरपूर मिळतील. हे एवढे कलर्स आहेत त्याच्यामध्ये सगळे.
ओके ओके.
प्रत्येक साडीवर वेगळी डिझाईन येईल. त्याचबरोबर हँडलूम खादी कॉटनमध्ये पण आपण काथावर्क साड्या ठेवतो.
या साड्यांची तरी स्टार्टिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंग रेंज आपल्याकडे स्टार्ट होते, आपल्याकडे साधारण हजारापासून साड्यांची सुरुवात होते, ते पाच हजार सहा हजारापर्यंत आहेत साड्या.
ओके
हँडब्लॉक प्रिंटच्या पण आपण साड्या आहेत आपल्याकडे. हे सगळे जे प्रिंट्स आहेत हे सगळे ऑर्गॅनिक प्रिंट्स कलर्स आपण यूज करतो याच्यामध्ये.
ओके. हे डेली वेअरसाठी किंवा फंक्शनल वेअरसाठी सुद्धा सुटेबल आहेत.
हे ऑफिस वेअरला वगैरे तुम्ही छोटे मोठे फंक्शन्स असं तुम्ही हे करू शकता त्याच्यावर.
ओके ओके.
ब्रँडचं नाव आहे अंजोर आणि इथे आम्ही हँड पेंटेड आणि एम्ब्रॉयडर्ड कुर्ती मटेरियल्स आणि साड्या बनवतो. हे सगळे पेंटिंगची व्हरायटी आहे, जे सगळं हातांनी केलेलं आहे आणि ही सगळी एम्ब्रॉयडरीची व्हरायटी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगळी वेगळी फुलं बघायला मिळतील. अगदी आपली बहावा, गुलमोहर, रानजाई, रातराणी इथपासनं सगळी फुलं आपण हँड पेंटिंगमध्ये करतो.
Hi, my name is Naomi. We are from Brand Elita. Uh, it's silver jewelry. We are also available in Lagubandhu showrooms. Uh, you'll see there are different types of silver jewelry, from rings, uh, necklaces, lot of variety of, uh, earrings. And, uh, our best sellers are different types of Mangal Sutras as well. We specialize in pearl jewelry. Uh, you'll see that, uh, we have different type of pearl jewelry like layered necklaces, something that like what I'm wearing.
नमस्कार, माझं नाव हेमंत पवार. माझं ब्रँडचं नाव आहे भाग्यश्री बॅग्स आणि माझा स्टॉल नंबर आहे सहा. माझ्याकडे वेगवेगळे पॅटर्न आहेत, जसं की हा शांतिनिकेतनचा पॅटर्न आहे. सिम्पल आणि सोबर आहे, लाईटवेट बॅग आहे. आतमध्ये खण आहे, स्पेशियस आहे, बघाल तुम्ही. याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळे पॅटर्न आहे. हँडस्टिच केलेली पण बॅग आहे. ही सिंगल कलरमध्ये आपण बनवली, फार युनिक पीस आहे हा. त्याचप्रकारे आपल्याकडे एकदम लाईटवेट बॅग पण आहे, म्हणजे तुम्ही हातात घेतली अशी वाटणार नाही, इतकी लाईटवेट बॅग आहे. आणि हे शीप लेदर आहे. शीप लेदरमध्ये तुम्हाला असे रंग बघायला नाही मिळणार, बॉटल ग्रीन, मँगो. माझ्याकडे सगळं युनिक कलेक्शन आहे.
ही पण एक बॅग आहे, ही तुम्ही पार्टीवेअर पण वापरू शकता. हँडी विथ बेल्ट आहे.
हाय एव्हरीवन, माझं नाव ऋतिक रावळ आहे. आम्ही भरपूर व्हरायटी घेऊन आलो आहे. काही प्रिंटेड गोष्टीमध्ये आहेत, काही होम डेकॉर आयटम्समध्ये आहेत. सो तुम्हाला एक एक गोष्टी दाखवतो. हे फ्रेम्स आहेत, हे तुम्ही ॲज अ नाईट लॅम्प म्हणून वापरू शकता. ह्याच्यात दोन इफेक्ट्स आहेत. बंद असताना just normal black and white sketch दिसतं, मग तुम्ही ऑन केलं की विंडोतला सीन आणि मग त्याचा सनलाईट शॅडो इफेक्ट असा ओव्हरऑल थ्री डी लुक येतो. सो तुम्ही बेडरूममध्ये बेडसाईड टेबलवर किंवा हॉलमध्ये कॉर्नर पीस म्हणून वापरू शकता. आणि प्रिंटेडमध्ये आहेत आपल्याकडे मग्स आहेत. हे सगळे ग्लास मटेरियल आहे, मायक्रोवेव्ह आणि फ्रीजर सेफ. ह्याच्यात दोन साईज आहेत. हा एक आहे, तो तुम्ही बिअर किंवा ज्यूसला वगैरे वापरू शकता आणि छोटा साईज आहे तो तुम्ही चहा कॉफीला वापरू शकता डेली. त्याच्यानंतर बॉटल्स आहेत आपल्याकडे थर्माससारखे हॉट अँड कोल्ड. ह्याच्यात अराउंड बारा तास सेम टेम्परेचर राहतं आणि असं वरती टेम्परेचर डिटेक्ट पण होतं लिक्विडचं. आणि मोठा साईज पण आहे आपल्याकडे, हा सेवन फिफ्टी एम एल आहे. ह्याच्यासोबत स्ट्रॉ पण येतो. ह्याच्यात पण अराउंड सहा तास राहतं मेंटेन. त्याच्यानंतर टी कोस्टर्स आहेत वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये.
हॅलो, मी तेजल सराफ आणि ब्रँडचं नाव आहे house of Kriti. House of क्रितीच्या अंतर्गत आपण लहान मुलांचे ड्रेसेस बनवत असतो, जे की सॉफ्ट सिल्कमध्ये असतात, कॉटनमध्ये असतात, प्युअर कॉटन बेस असतात. तर आता तुम्ही बघू शकता, इथे प्युअरली आपण संक्रांतीचं ब्लॅक कलेक्शन आणलं आहे सगळं. आणि अं, हे सगळे जे ड्रेसेस तयार झालेत, हे असे कॉटनमध्ये पण आहेत. प्युअर कॉटनमध्ये आहे हे, शिबोरी कॉटनमध्ये. कॉटनच्या ड्रेसेसची जी प्राईज रेंज आहे ती सेवन हंड्रेडपासून स्टार्ट होते आणि आपले सॉफ्ट सिल्कचे जे ड्रेसेस असतात ते नाईन हंड्रेड नाईन फिफ्टीपासून स्टार्ट होतात. आणि असे बॉईजचे आत्ता ह्या एक्झिबिशनसाठी बॉईजचे हे शॉर्ट शर्ट्स असे आणले आहेत. बॉईजसाठीचे वेगवेगळे आपण कुर्ते वगैरे आहेत. सो इथे असे वरती शॉर्ट कुर्तीज वगैरे ठेवले आहेत. नॉर्मली असं डिझायनर कुर्ती कुर्ते पण आपण ठेवतो बॉईजचं कलेक्शन म्हणून. आणि प्रत्येक पॅटर्न, प्रत्येक ड्रेस तुम्हाला वेगळा बघायला मिळेल. हे जसं डबल फ्रिलमध्ये आहे, कुठलाही ड्रेस तुम्हाला घातल्यावर टोचणार नाही, त्रास होणार नाही. प्रत्येकाला आतमध्ये प्युअर कॉटनचं लाइनिंग येतं आणि साधारणतः सहा महिन्यापासून ते आठ वर्षापर्यंत आपल्याकडे ड्रेसेस रेडी अवेलेबल असतात.
हाय, रुपेश गोगली आणि मी आलो आहे घेभरारीमध्ये इंडियन होलसेल ड्रायफ्रूट ह्या ब्रँडसोबत.
हो का?
तर आमची ब्रँड आहे इंडियन होलसेल ड्रायफ्रूट, जिकडे तुम्हाला ड्रायफ्रूट सर्व होलसेल प्राईसमध्ये भेटणार आणि ते पण मिनिमम अर्धा किलोच्या वर पुण्यामध्ये free home delivery by courier.
बावधनचा? हां, बावधनलाच होता लास्ट टाइम.
तर आम्ही मुंबईवरून आहोत आणि आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स वगैरे. ड्रायफ्रूट्सची मिठाया पण आहेत, ते सगळे शुगर फ्री आहे. आणि त्याच्यासोबत आहे चॉकलेट्स. चॉकलेट्समध्ये ड्रॅगीज आहे, आतमध्ये ॲल्मंड, कॅशू, किशमिश वगैरे आहे, प्रलाईन्स आहे. तर हे आणि आमची मोस्ट व्हायरल दुबई कुनाफा पण आहे. ही आमच्या ब्रँडची मोस्ट व्हायरल दुबई कुनाफा आहे, जे अ, एक चॉकलेट आहे. तर ते आता व्हॅलेंटाईन्स डेसाठी पण तुम्ही घेऊ शकता.
Thank you.
Trimurti roasted मिलेट्समध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव मेघा पाटील. आमच्याकडे सगळे रोस्टेड मिलेट्स आहेत. बाजरीचा चिवडा आहे, नाचणीचा चिवडा आहे आणि ज्वारीचा चिवडा आहे. हे सगळं रोस्टेड ऑइल फ्री आहे. त्यानंतर तसेच पफ बनवले आहेत. हे ज्वारीचे चीज बॉल आहे, ज्वारीचे मॅक्सिकन बॉल आहे, नाचणी मॅक्सिकन आहे, नाचणी चीज आहे, बाजरी चीज आहे.
आपली स्टार्टिंग रेंज काय आहे?
आणि रेंज अशी आहे, पफ तुम्हाला ऐंशीला एक आणि दीडशेला दोन असे येणार आणि चिवडा आपला एकशे वीसला एक, दोनशेला दोन.
ओके, हे म्हणजे हे हेल्दी स्नॅक आहे.
हा, हे हेल्दी स्नॅक आहे आणि हे ऑइल फ्री आहे, सगळं रोस्टेड आहे.
ओके.
हाय, माझं नाव सायली. माझ्या ब्रँडचं नाव आहे अनलिश्ड इंडिया. आमच्याकडे पेटसाठी ॲक्सेसरीज आणि टॉयज आहेत. बोज आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, क्वर्की प्रिंट्स आहेत, त्याच्यानंतर ट्रेडिशनल फॅब्रिक्समध्ये आहेत, त्याच्यानंतर टॉयज आहेत डॉगसाठी, कॅटसाठी, प्लश टॉयज आहेत, रोप टॉयज आहेत. तुम्ही इथे बघू शकता. हे बंदानाज आहेत. बंदानाजमध्ये क्वर्की प्रिंट्स, ट्रेडिशनल. खण आमचा फ्लॅगशिप प्रोडक्ट आहे. खण आहे, इक्कत आहे, बांधणी आहे. ह्या बाजूला तुम्ही बघू शकतात कॅटसाठी टॉयज आहेत, इंटरॅक्टिव्ह टॉयज आहेत, मेंटल स्टिम्युलेशनसाठी टॉयज आहेत, स्क्रॅच बोर्ड्स आहेत, टक्सिडोज आहेत डॉग्स आणि कॅटसाठी. आणि हे आमचे सगळे कस्टमर्स आहेत. तुम्ही बघू शकतात कॅट्स, डॉग्सवरती कसे दिसतात आमचे प्रोडक्ट्स.
आपली स्टार्टिंग रेंज काय आहे?
आमच्या ॲक्सेसरीजची रेंज आहे one fifty to three hundred. So सगळे बंदानाज, बो सगळे ह्या एकदम इकॉनॉमिकल आणि बजेट रेंजमध्ये आहेत, बजेट फ्रेंडली आहेत.
ओके, बजेट फ्रेंडली आहे. Okay.
Sir, आपलं मुखवास प्रोडक्ट आहे. Our brand our brand name is the Desi Hunch, with the product range of more than fifty items. Like there are six flavors of pan, five flavors of amla, five flavors of mango, imli, body soap, candies भरपूर आहे. देसी हंच नावाने आपलं सगळं स्टँडर्डाइज पॅकिंग आहे. It's a two hundred grams packing in a box and uh, all hygiene is being maintained. We provide the testers by wearing this, have a gloves and all, like complete hygiene. We are covered this and using gloves to taste the products.
Okay, what is the range for?
See, the range is like we have kept a generic price, so it's easy for people to buy anything.
Okay.
Like we have kept the same price for all products, and we have kept a offer like if you go for one, this is the price, and if you go for three, this will be the price.
Okay. Okay.
म्हणजे तुम्ही सिलेक्ट करू शकता की बाबा तीन जर तुम्हाला घ्यायचे, तुम्ही कोणतेही तीन घेऊ शकता, लाईक that.
अच्छा, ओके.
तर अ, सध्या मी माझा पहिला हॉट सेलिंग आयटम दाखवते, रिव्हर्सिबल टॉप. हा रिव्हर्सिबल टॉप तुम्ही टू वेने घालू शकता. हे बघा, टू वेने घालू शकता. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या प्रिंट्स अवेलेबल आहेत. प्युअर कॉटन आहे हे. आणि अ, त्यानंतर आहे टू वे वन पीस.
अ, हे सुद्धा टू वेने तुम्ही घालू शकता. हे पण प्युअर कॉटन आहे आणि दोन्हीही मेन म्हणजे मशीन वॉश आहेत, युजर फ्रेंडली आहेत. त्यानंतर स्पॅगेटी टॉप आहे माझ्याकडे. अ, खास संक्रांतीसाठीचे स्कर्ट्स ब्लॅक कलरचे, त्याच्यामध्ये प्रिंट्ससुद्धा आहेत. डेली वेअरसाठी या पॅन्ट्स आहेत अ, ज्या अति फ्री साईज आहे, प्लस स्मॉल साईज पण आहे. अतिशय युजर फ्रेंडली आहेत, ब्रिदेबल मटेरियल आहे. छोट्या मैत्रिणींसाठी प्रिन्सेस कॉर्नर आहे. त्यानंतर अ, संक्रांतीचं वाण देण्यासाठी छान की कीचेन पाउचेस आहेत माझ्याकडे, वेगवेगळे आहेत. त्याच्यात पण शॉर्ट कुर्तीज आहेत लाईक दिस, ह्याच्यात पण प्रिंट्स आहेत, अ, वेगवेगळे मटेरियल आहेत. लॉंग कुर्तीज आहेत, अगेन स्कर्ट्स आणि पार्टीवेअर आणि डेली वेअर असे अशी सगळी व्हरायटी आहे माझ्याकडे. आणि हे सगळं आहे पॉकेट फ्रेंडलीमध्ये, म्हणजे तीनशेपासून ते मॅक्झिमम प्रॉडक्ट माझं सहाशे रुपयाचं आहे. ही एक पॅन्ट आहे अतिशय सॉफ्ट, जी मी घातली आहे, ट्राउझरचा लुक देते तुम्हाला, ऑल सीझन आहे. ही सिक्स हंड्रेडमध्ये आहे पॅन्ट. बाकी short top, long top, reversible top, spaghetti आणि ह्या पॅन्ट्स हे सगळ्या थ्री हंड्रेडमध्ये आहे. ओन्ली स्कर्ट्स आणि one piece six hundred five हंड्रेडमध्ये आहे. आर्णाबुटी.
अ, हे मिलेट प्रॉडक्टचे प्रॉडक्ट आहेत, नाईस्टीचे प्रॉडक्ट्स आहेत. याच्यामध्ये आपण ज्वारी वापरतो आहे, मालदांडी ज्वारी आणि खपली गव्हाचं हे मिश्रण आहे. तसंच आपलं हे पकोडा मिक्स आहे. तुम्ही हर प्रकारचे प्र पकोडे, हर प्रकारची भजी याच्याने बनवू शकताय. यात एक मॅरिनेशनसाठी एक मसाला दिलेला आहे, जो तुम्ही पनीर किंवा फिशसाठी वापरू शकतात. हे थालीपीठ मिक्स आहे, हे पूर्णतः मिलेटचं आहे. ज्वारी, बाजरी, नाचणी, भगर अशा राजगिरा ह्या प्रकारचे मिलेट्स आपण यात वापरतोय. हे भाजणीचं थालीपीठ आहे. तसंच आमचं युनिक प्रॉडक्ट आहे बाजरीचे स्टिक्स, पर्ल मिलेट्स स्टिक्स. हे आपण पारंपरिक पद्धतीने बनवतो, त्याच्यामुळे याच्यात कुठलेच केमिकल्स वापरलेले नाही आहेत. शिवाय आपण याच्यात असलेले फायबर्स, म्हणजे बाजरीमध्ये असलेले फायबर्स पण यूज करून राहिलो.
आपली रेंज काय आहे?
माझ्या प्रॉडक्ट्सची रेंज आहे शंभर रुपये.
ओके.
आमच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचे अंजीर जॅम आहेत. हा आमचा अंजीर मार्मलेड आहे. त्याच्यानंतर हा केसर फ्लेवर आहे. त्याच्यानंतर हनी मिक्ससुद्धा आहे आणि प्युअर अंजीरचा जॅमसुद्धा आहे. ह्याच्यामध्ये अंजीरचा क्रश आणि अंजीरचे तुकडे घालून आम्ही बनवतो. त्याच्यानंतर अंजीरचे आम्ही ड्राय अंजीर पण बनवतो. त्याच्यामध्ये आम्ही अंजीर कट करून सोलर ड्राईंग होते त्याची. त्याच्यानंतर आमच्याकडे फ्रेश फिग पण अवेलेबल आहे. अंजीर जॅम जो आहे तो आमचा मेन यू एस पी आहे, जो आम्ही फर्स्ट टाईम बनवलेला आहे.
अवनी फूड्स आणि युनिक ॲटम्सच्या आमच्या प्रॉडक्ट आहेत. अगदी चाळीस रुपयापासून प्रॉडक्ट तयार आहेत. इथे प्रॉडक्ट सगळे तयार आहे. त्याप्रमाणे हे लोकरीचे पण प्रॉडक्ट आहेत, ज्यूटचे बनवलेले आहेत. हा बनी आहे केलेला, हँडमेड हे आहे, हे होममेड आहेत. तांदळाचे पापड आहे, नाचणी बॉबी आहे, पोहा मिरगुंड आहे, बटाटा मिरगुंड आणि गव्हाची कुरडई आहे. तसेच हे पण प्रॉडक्ट्स आहेत सगळे केलेले. हे छोटे छोटे नवीन युनिक ॲटम्स तयार केलेत आम्ही.
हे संक्रांतीला वाण म्हणून द्यायला छान आहे.
संक्रांतीला लुटायला म्हणून छान आहेत. इथे वरती लावलेत, वेगवेगळ्या पद्धतीचे वेल आहेत तयार केलेले. इकडे पण लावले, महिरपी आहेत आणि तोरणं इथे सगळी मागे लावली आहेत.
ते तोरण आहेत का आपली?
आणि हे सगळं आमचं हँडमेड आहे, आम्ही स्वतः घरी बनवतो हे.
ओके.
ही छोटी अशी फुलं आहेत सगळी, ही फुलं आहेत.
हे कोस्टर म्हणून पण वापरू शकतो.
कोस्टर, टी कोस्टर म्हणून पण उपयोग करू शकता किंवा देवापुढे संक्रांती वाणाला पण उपयोग होऊ शकतो.
हे संक्रांती वाण द्यायसाठी. त्याच्यामध्ये वेगळे डिझाईन आहे, कलर आहे.
मोत्यांमध्ये आहे हे, ब- त्यामुळे एकदम
हो,
सगळं मोत्यांनी सगळं हँडमेड आहे.
युनिक आहे. ओके.
श्रीराम पट्टी आहे. ही तुम्ही हँग पण करू शकता किंवा ठेवू पण शकता, गिफ्ट आयटम म्हणून देऊ शकता. हळदी कुंकवाचे स्टँड आहे. हे तुम्ही रिमूव्ह करून त्याच्यात परत अडकवू पण शकता, म्हणजे मिक्स पण नाही होत आणि त्याचा यूज पण व्यवस्थित होतो. हे कमळाच्या फुलामध्ये छोटी मोठी साईज आहे, असे वेगवेगळ्या याच्यामध्ये
ओके. हे पण मोत्यांपासून बनवलेलं आहे, अगदी वेगळं
समईचे स्टँड आहे,
मोत्यापासून. आणि आम्ही पूर्ण म्हणजे टू टू फॉर्टी ते वापरली असल्यामुळे हे होत नाही.
युनिक आहे एकदम. हे पर्स आहे मोत्यांमध्ये, अतिशय छान आणि एकदम ट्रेंडी युनिक दिसते.
बॅग आहे, गणपती आहे
तुम्ही हे वेस्टर्न वेअरवर सुद्धा ट्राय म्हणजे स्टाईल करू शकता.
इथे,
त्याच्यामध्ये तुम्ही आपलं जर मोबाईल जर चार्जिंग वगैरे लावतो आपण, हँग करायला जागा नसते ना, तर ही हँग करू शकता. ओटी भरायला गिफ्ट पर्स वगैरे आपण देतो ना, तर हे मोत्यामध्ये वेगळं आहे थोडं युनिक म्हणून.
टिश्यू बॉक्स आहे का लोकरीचा?
हो, हा टिश्यू बॉक्स आहे.
Tissue box.
किंवा याच्यामध्ये तुम्ही छोटी मोठी ज्वेलरी ठेवू शकता, क्लॉथ ठेवू शकता, आपले छोटे मोठे असले सॉक्स
ज्वेलरी बॉक्स वगैरे. हो.
हे तोरणमध्ये पण खूप सारी व्हरायटी दिसते आपल्याला, एकदम युनिक डिझाईन आहे.
वगैरे. हे केळीची छोटी पानं आहे क्लॉथमध्ये, हे वॉशेबल आहे, हे तुम्ही वॉश करू शकता. त्याच्यामध्ये ही एक मोठ्या साईजमध्ये ही महिरप किंवा देवाचं तोरण म्हणून तुम्ही वापरू शकता. हा केळीच्या पानातला गणपती आहे.
हे सगळं तुम्ही तुम्ही सगळं घरी तयार करता का?
हे सगळे महिरप आहे, त्याच्यात वेगवेगळे कलर आणि सगळं आम्ही घरी स्वतः बनवतो. याच्यात चांगल्या क्वालिटीचे मोती वापरले जातात.
हाय, देसी बाईट्समध्ये तुमचं स्वागत आहे. देसी बाईट ब्रँडच्या अंडर आपण भरपूर काही फूड प्रॉडक्ट्स वगैरे बनवतो. जशी माझी यू एस पी आहे, शुगर फ्रीमधली बनवलेली आवळा कँडी आहे, आवळा चिप जिंजर चिप्स वगैरे आहेत डिहायड्रेटेड केलेले, तसेच डिहायड्रेटेड फूड प्रॉडक्ट्स वगैरे आहेत. सेवन सीड्स हनी रोस्टेड जे असतात त्यामध्ये आपण तीन चार फ्लेवर्स वगैरे करतो. सेवन सीड्स यामध्ये हे शरीरासाठी सगळ्यात जास्त गुणकारी आणि बोनसाठी चांगलं आहे.
रिअल फ्रूट टॉफीज वगैरे आहेत, फ्लेवर मखानाज आहेत, फ्लेवर कॉईन खाकराज आहेत, प्युअर गव्हापासून बनवलेले आणि बेक केलेले कॉईन खाकराज आहेत. त्यामध्ये पंधरा ते वीस आपले फ्लेवर्स वगैरे पण आहेत. येस.
आपली रेंज काय आहे?
आपली आपली रेंज ही फिफ्टी रुपीजपासून स्टार्ट होते, मॅक्झिमम टू हंड्रेड रुपीजपर्यंत आहे.
ओके.
आणि मेन यू एस पी आपली शुगर फ्री मधातली आवळा कँडी आहे.
ओके, ही आवळा कँडी मधात बनवली जाते, शुगर फ्री आहे.
मुखवास वगैरे पण आहे. येस येस इमली खजूर गोळी पण आहे.
ओके.
ही जी हे जे कॉम्बिनेशन आहे इमली आणि खजूरचं मिक्स, ते हार्टसाठी सगळ्यात जास्त चांगलं असतं आणि हे आर्मीमध्ये आपलं स सप्लाय आहे.
ओके.
आपण आता न्यूली लॉन्च करतो आहे.
ओके.
नमस्कार, मी आरोग्यवेल कोथरूड. आमच्याकडे घाण्याचे तेल, त्याचनंतर केमिकल फ्री गूळ, मीठ, हळद हे सगळे पदार्थ, तेलामध्ये शेंगदाणा, करडई, खोबरेल, बदाम, तीळ ही तेलं उपलब्ध आहेत. पूर्ण chemical free, without any preservative आणि कोल्ड प्रेस. आणि प्रॉडक्ट्सची रेंज ही साधारण दोनशे रुपयांपासून सुरू होते. तर आमच्या स्टॉलला नक्की भेट द्या.
नमस्कार, माझं नाव प्रतीक. जयश्री नावाचा आमचा ब्रँड आहे. आमच्याकडे सेंद्रिय गुळापासून बनवलेले ज्वारीचं बिस्किट, नाचणीचं बिस्किट, राजगिरा बिस्किट, कणिक बिस्किट, चॉकलेट बिस्किट असे वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट्स उपलब्ध आहेत. त्याच्याबरोबरच आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चुरमुरे आहेत, ज्याच्यामध्ये ज्वारी, नाचणी, बाजरी, मका असे पाच प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि अस्सल हापूसपासून बनवलेला मँगो पल्प आपल्याकडे उपलब्ध आहे. प्रॉडक्ट रेंज साधारण पन्नास रुपयापासून पुढे सुरू होते. तर आमच्या स्टॉलला नक्की भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार, ब्रह्मांड कलेक्शनमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत घे भरारीच्या प्रदर्शनामध्ये, जे आहे महालक्ष्मी लॉन. माझा स्टॉल नंबर आहे एकशे तीन. माझ्या स्टॉल्सवरती तुम्हाला असे युनिक प्रोडक्ट्स पाहायला मिळणार आहेत. सोलार निरंजन्स माझ्याकडे उपलब्ध आहे, जे एक वर्ष वॉरंटी आहे, तीन वर्ष life, made in Maharashtra, backup time वीस ते चोवीस तासाचा पूर्णपणे प्रोडक्ट आहे. इथे तुम्हाला फायर धुनी लावा लॅम्प तुम्हाला पाहायला मिळतो, जो यू एस बीवरती ऑपरेट होणार. इथे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स डेकोरेशनसाठी पण उपलब्ध आहे, जे लाईटिंगवरती चालणार. फाउंटन्स माझ्याकडे उपलब्ध आहे. देवतांचं पेटी फ्रेम कलेक्शन्स आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर असे तुम्हाला पॅन्डलूम्स दिस दिसतात, हे जी सेल्सवरती ऑपरेटेड आहेत. वटवृक्ष स्वामी समर्थांचं प्रीमियम रेंज ते आठ इंचापासून ते सोळा इंचापर्यंत माझ्याकडे उपलब्ध आहेत. सोलार कंदील आहेत, सोलार मोशन इंटरॅक्शन लॅम्प्स आहे. हा मोटराइज विंड चिम एक तुम्हाला पाहायला मिळतोय. आणि माझ्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांचे मूर्तींचं कलेक्शन सुद्धा इथे दिसतंय तुम्हाला. आणि विठ्ठल रुक्मिणी मूर्ती, दत्त महाराज मूर्ती. आणि हा एक क्रिस्टल लोटस आहे, जो सोलारवरती पूर्णपणे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज तुम्हाला रोटेशन्समध्ये फिरत राहणार तो. माझ्याकडे गजलक्ष्मी तुम्हाला दाखवतोय. ह्यामध्ये वास्तूची सगळी शुभचिन्ह आहेत. गायमुख आहे, शंख आहे, कासव आहे, गणपती आहे, नरनारी, लक्ष्मी, कुबेर आणि हरिण हे पूर्णपणे शुभचिन्ह असलेली गजलक्ष्मी तुम्हाला इथे मिळणार आहे.
अच्छा, वास्तुशास्त्रामध्ये जे सांगितलेलं आहे ते सगळं आहे ह्याच्यात.
येस, ते त्याच त्याप्रमाणे ते दिले. हे पूर्णपणे रेझिनमध्ये. आणि माझ्याकडे या दोन टॉर्च आहे जे लॉंग रेंज तीन हजार मीटरपर्यंत याचा वाईड रेंज आणि फोकस पर्यंत.
ओके.
ह्याचा व्हिडिओ तुम्ही मला व्हॉट्सअप केलात eight double six eight seven four three six two five या नंबरवरती तुम्हाला सगळ्या प्रोडक्टचे कॅटलॉग्स आणि व्हिडिओज पाहायला मिळतील. तर अवश्य तुम्ही एकशे तीन नंबरच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. तुम्हाला इथे समोर मिनिएचर किचन्स दिसतंय, जी सगळ्यांची फेवरेट काजू कतली. इथे बंच ऑफ गुलाबजामुन तुम्हाला दिसतोय. सर्वांची चहाची जी सुरुवात होते पार्लेजी बिस्किट ते बनवलेलं आहे. इथे कुल्फी आहे, जिलेबी आहे, दहीवडा आहे, रसमलाई, समोसा आहे आणि फेवरेट सगळ्यांची पाणीपुरी आहे. या किचन्स कधीच खराब होणार नाही अशा प्रमाणे वर्क केलेलं आहे. माझ्या स्टॉलला व्हिजिट्स करून तुम्ही हे ऑर्डर करू शकता. Eight double six eight seven four three six two five, Ghebharari, Mahalakshmi lawn, Pune.
हे एम डी एफ मधले रांगोळीचे सेट आहेत का ह्याच्यात?
हां, हे साचे दिलेले आहेत.
साचे आहेत. ह्याच्यात मोठे आणि छोटे असे दोन्ही प्रकारमध्ये तुम्हाला मिळतील.
येस, हे उमरापट्टी आणि ते मे एम डी एफ स्टेन्सिल्स आहे छोटं.
आणि हे हे सुद्धा अवेलेबल आहे. ह्याच्यात कलर भरून तुम्ही डायरेक्टली हे करू ठेवू शकता.
हो हो, हे तुम्ही घरात बसून आवडते कलर भरू शकता आणि नंतर तुमच्या अंगणाच्या दरवाजावर तुम्ही ठेवू शकता.
बरोबर.
नमस्कार, माझं नाव प्रशांत पाठक. अ, आमचं आगाम गोल्ड नावाचं प्रोडक्ट आहे. अ, इथलंच आहे, पुण्याचं मॅन्युफॅक्चरिंग. हे आपण पाहू शकता तूप. हे आपण बाहेर मार्केटमध्ये साडेसातशे रुपये लिटर विकतो, पण सध्या आपली एक्झिबिशन प्राईस फक्त पाचशे चाळीस रुपये ठेवलेली आहे आपण. आणि महत्त्वाचं म्हणजे की आता जर तुम्ही घेभरारीमधून घेऊन गेलात तर सहा महिने तुम्हाला याच रेटमध्ये प्लस फ्री होम डिलिव्हरी पुण्यात कुठेही. आणि हे आपलं त्यामधूनच बफेलो बफेलो घी. आणि हे त्यात आपण वेगवेगळ्या टाईपचे पाऊच आणि हे अर्ध्या लिटरमध्ये ठेवलेलं आहे ते. आणि हे आपलं गिरगाईचं सुद्धा अवेलेबल आहे. हे तुम्हाला अठराशे रुपये लिटर मिळून जाईल. ठीक आहे.
Pratiksha Salunke from Unique Jewellery Studio. माझ्या ब्रँडचं नाव आहे युनिक ज्वेलरी स्टुडिओ. माझ्याकडे ज्वेलरी आहे जी ब्रास बेस्ड आहे. सो हे नेकलेसेस आहे ज्याच्यावर टेन पर्सेंट ऑफ आहे. Prices two thousand to three thousand आहे नेकलेसेसची, पण त्याच्यावर टेन पर्सेंट ऑफ आहे. मग आमच्याकडे युनिक मोझोनाईट पोलकी इयरिंग्ज आहे, तुम्ही बघू शकतात. आणि हे हँडपिक्ड सम इयरिंग्ज आहे, तर त्याची प्राइजेस पण इकडचे प्राइजेस जरा twelve hundred to fifteen hundred आहे आणि इकडचे आहे जे वन फिफ्टी स्टार्टिंग आहे ते फोर फिफ्टी. हे डुअल टोन बघू शकतात. मग तुम्ही हे बघू शकतात ब्रास बेस. मग हे पोलकी, अनकट पोलकी बघू शकतात. मग हे पण सिल्वर आहेत जे ब्रास बेस्ड आहे. आमच्याकडे अँटी टार्निश कडे पण आहे, स्पायरल कडे असे काही आहे. मग बॅग्स आहे अशी वेडिंगसाठी, स्पेशली फॉर वेडिंग्स अशी बॅग्स आहे. ते पण थाउजंडपासनं स्टार्ट होते. मी वर्क बघू शकतात त्याच्यावर.
हसलीज आहे जे स्टेटमेंट पीसेस आहे.
नमस्कार, माझं नाव शिवम आहे. आपण थ्री डी प्रिंटेड प्रोडक्ट्समध्ये मॅन्युफॅक्चरर आहात आणि आपलं नाव नवकाल आहे. आपल्याकडे वेग विविध फिजिट टॉयज आहेत. ह्याला किनेटिक फिजिट टॉय म्हणतात. हे असं तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता, ह्याच्यासोबत तुम्ही फिजिट करत राहू शकता. हे सगळे स्ट्रेस बस्टर्सच्या अंडर येतात. आता ह्याला गिअर बॉल म्हणतात. हा मेकॅनिझम ऑफ गिअर्सच्या ह्याच्यामध्ये तो तुम्ही क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज रोटेट करून ह्याला पण स्ट्रेस टॉय म्हणून असं वापरू शकता किंवा टेबलवर ठेवू शकता. आपल्याकडे विविध असे गणपती बाप्पा किंवा शोपीसवाले मॉडेल आहेत, जे चे कलर जे आहेत ते वेगवेगळ्या अँगलमध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये एक उठाव लुक येतो. परत आपल्याकडे असे बेबीजसाठी मंकी आहे जे इंटरॅक्टिव्ह आहेत, म्हणजे जर तुम्ही खालून खेचलं त्याची टेल तर ते ॲक्ट होतं. परत नाही म्हटलं तरी आपल्याकडे असे फिजिट टॉयज आहेत जे तुम्ही टेबलवर ठेवू शकता. याच्यामध्ये पण एक वेगळाच एडिसन कलर येतो जेव्हा तुम्ही फिजेट करता, त्याच्यानंतर अजून उठून छान दिसतं. हे पण एक डान्सिंग बॅलरिना आहे.
प्रत्येक ह्याच्यावरती कलर वेगळे वेगळे दिसत आहेत.
हो, सगळे वेगवेगळे कलर आहेत. आणि आपल्याकडे असे शंभर रुपये हे लहान जे टॉयज आहेत किंवा मॉडेल्स आहेत, याच्यापासून ही रेंज आपली सुरू होते. ते आपलं one thousand five hundred one थाउजंडपर्यंत range आहे. जसे की असे क्रोकोडाईल येतात किंवा मग आपल्याकडे असे आर्टिक्युलेटिंग ड्रॅगन आहेत ज्यांच्यामध्ये विंग्ज वगैरे आहेत. तर आपल्याकडे अशा विविध गोष्टी आहेत. हा पण एक हॉर्स बघा, एकदम एडिसन कलर विथ शाईन, खूपच छान दिसतं.
नमस्कार, मी समर्थ फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याकडे सर्व हेल्दी फूडमध्ये प्रोडक्ट दिले तुम्हाला. हे तुम्हाला आहे तुम्हाला खपली गव्हाचे रोट आहेत तुम्हाला. हे हेल्दी फूडमध्ये राहतात तुम्हाला, मिलेट फूडमध्ये राहतात तुम्हाला. याच्यामध्ये खपली गहू, ड्रायफ्रूट्स, गूळ, खसखस, वेलची आणि खारीक पावडर आहे तुम्हाला याच्यामध्ये. तुम्ही आयासा खाऊ शकता किंवा दुधावर खाऊ शकता. तुम्हाला मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट आहे तुम्हाला याच्यामध्ये. प्लस गव्हातले गुळाचे बिस्किट आहेत, झिरो शुगर तुम्हाला. याच्यामध्ये साखर अजिबात नाही तुम्हाला याच्यामध्ये. प्लस ह्याच्यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत गव्हातले तुपाचे बिस्किट आहेत तुम्हाला. मैदा झिरो, मैदा कशातही नाही तुम्हाला. प्लस नाचणी आहे, नाचणीमध्ये गहू पण नाही आणि मैदा पण नाही, फक्त शंभर टक्के प्युअर नाचणी तुम्हाला याच्यामध्ये. प्लस तुम्हाला हे दिलेले खाव्याचे आहेत तुम्हाला याच्यामध्ये. प्लस हे गव्हाचे कमी साखर येते तुम्हाला, चहाबरोबर खाण्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे तुम्हाला याच्यामध्ये. कुठल्याही बिस्किटमध्ये इसेन्स किंवा फ्लेवर नाही, नॅचरल टेस्ट आहे तुम्हाला याच्यामध्ये. तुम्हाला हे तुम्ही
सगळे गुळापासून बनवलेले आहेत,
नाही, गुळाचे पण आहेत आणि कमी साखरेतले पण आहेत तुम्हाला याच्यामध्ये.
कमी साखरेतले पण आहेत.
हेल्दी पण आहेत आणि हे हे टेस्ट करून बघता याचं.
आणि आपली रेंज काय आहे?
हे रोट आपली रेंज दिलेली आहे तुम्हाला, हाफ के जी पॅकेट आहे तुम्हाला. हे बाहेर मिळतात आपल्याला दोनशे तीसला, पण आत्ता एक्झिबिशन ऑफरसाठी तुम्हाला एकशे ऐंशीला दिले आहे तुम्हाला याच्यामध्ये. हे रोट तुम्हाला
We are brand Sadabahar. We are into Western wear, contemporary wardrobes for women.
So we have all collection in pure handcrafted textiles, pure cotton मध्ये. Our range starts at seven hundred for the tops, goes up to three thousand, three thousand two hundred. आमच्याकडे मी घातलं आहे त्या टाईपचे ब्लेझर्स असतात. We have few more options in blazers. असे मिक्स आणि मॅच कलेक्शन करू शकता. वी आर अ सस्टेनेबली हँडक्राफ्टेडला आम्ही प्रमोट करतो, so all our products are handcrafted. So हे असे शर्ट्स असतात. आमचे ब्लॉक्ससुद्धा क्युरेटेड असतात स्वतःचे. So we have these shirts. आमच्याकडे स्कर्ट्स असतात असे, जे तुम्ही कन्व्हर्टेबल क्लोदिंग म्हणूनही वापरू शकता आणि सगळं प्युअर कॉटनमध्ये असतं. We are based out of Pune. We have a home studio in Yerawada and our handle on Instagram is Raho Sadabahar.
And what is the starting range?
It starts from seven hundred, goes up to three thousand, three thousand two hundred.
Okay.
ब्रँडचं नाव बेलिमी आहे आणि we are specializing only into kids night dress. So आपल्याकडे सिक्स मंथ्सपासनं बारा वर्षापर्यंत नाईट ड्रेस असतात. सगळे प्रिंट्स आपले युनिसेक्स प्रिंट आहेत, girl print, boy prints, twinning पण होतं भावा बहिणींचं. आपला इंस्टाग्राम हँडल पण आहे, त्याच्यावर you can follow.
ओके.
मी तुम्हाला एक एखादा पीस दाखवते. हे होजेरी मटेरियलमध्ये आहेत नाईट सूट्स आणि हे कॉटनमध्ये आहेत नाईट सूट्स. असे आपल्याकडे दोन पॅटर्न्स आहेत, कॉटन आणि होजेरी.
ओके, दोन्ही मटेरियलमध्ये अवेलेबल आहे.
दोन्ही मटेरियलमध्ये अवेलेबल आहेत.
होजेरीची स्टार्टिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंग रेंज आपली सिक्स नाईन्टी नाईनपासून आहे टिल थर्टीन इयर्सपर्यंत आहे, which will go up to eight ninety nine.
ओके. Okay.
So six ninety nine, seven ninety nine, eight ninety nine असे तीन रेंज आहेत आपले.
तीन रेंज आहेत. ओके.
येस, हे सगळे वरती प्रिंट्स मी लावलेले आहेत.
वेगवेगळ्या प्रिंट्समध्ये अवेलेबल, कलर्स पण वेगवेगळे मिळतील तुम्हाला.
येस, हो.
नंबरच्या स्टॉलवरती आलो. इथं तुम्हाला इयरिंग्समध्ये डिफरंट डिफरंट कलेक्शन दिसते. अगदी ट्रेंडी कलेक्शन आहे. तुम्ही पार्टी वेअरसाठी वगैरे असे यूज करू शकता. एकदम युनिक कलेक्शन दिसतंय. असं कलेक्शन कुठेही तुम्हाला बघायला मिळणार नाही आणि रेंज पण खूप अफोर्डेबल आहे. त्यामुळे पार्टी वेअर किंवा कुठल्याही फंक्शनसाठी तुम्ही हे वेअर करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला इथं नेक पीसेससुद्धा अवेलेबल आहेत, जे की आता खूप ट्रेंडमध्ये आहेत, जे तुम्ही वन पीस किंवा ट्रॅडिशनल ड्रेसवरती घालू शकता. त्याचबरोबर आपल्याला इथं बॅगसुद्धा दिसत आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग, स्लिंग बॅग्स, बऱ्याच प्रकारचे. हा पूर्ण सेट आहे का? पूर्ण सेट.
हो ताई, हे पूर्ण सेट आहे.
ओके, विथ पॅन्ट आणि ओढणी सगळं मिळणार आहे, दुपट्टा सहित सगळं.
कुर्ती, पॅन्ट आणि दुपट्टा आहे. हो, हे टू थाउजंड एट हंड्रेडचं आहे ताई.
रेंज ओके. आणि कुर्ती सुद्धा वेगवेगळ्या ऑफिस वेअर आणि डेली.
कुर्तीज पण आहे आपल्याकडे, ते ऑफिस वेअरचे पॅन्ट सेट्स पण आहे आपल्याकडे.
ओके.
हे बघा, असे तुम्हाला कुर्ती पॅन्ट्स भेटेल. स्टार्टिंग रेंज आपल्याकडे थाउजंड पासून आहे. ते तुम्ही डेली वेअरला पण घालू शकता.
ओके. प्लाझो सेट्स वगैरे सगळं आहे.
हो, प्लाझो सेट्स पण आहे.
ओके.
सीवलेस घालायचे असेल, तुम्ही सीवलेस पण वेअर करू शकता. त्याच्यात पॉकेट्स पण आहे.
ओके, ह्याच्यात स्लीव्ज पण येतात आपल्याला.
स्लीव्स पण आहे. कोणाला स्लीव्स लावायची असेल तर ते लावू शकता.
ओके, लाव. ओके, ह्याची रेंज काय स्टार्ट?
एक्झॅक्टली.
थाउजंड.
हे ट्वेल्व हंड्रेडची आहे.
ओके.
प्लाझो पेअर असेल तर ट्वेल्व हंड्रेडची आहे, पॅन्ट पेअर असेल तर थाउजंडची आहे.
ओके, थाउजंडची आहे.
Yes ma'am.
Okay.
Hi, uh, my brand's name is Suchitra Homes. Uh, हमारा सारा कलेक्शन सिरामिक्स एंड सिरामिक का है. Mostly it is eco friendly. Moreover, you will see collection जो कम्प्लीटली हैंडमेड है. If you see these, ये सारे प्लैटर्स हमारे न्यू कलेक्शन में आते हैं. ये हैंडमेड कलेक्शन में जाता है, ये स्टूडियो पॉटरी कलेक्शन में जाता है and everything is pocket friendly. अगर आप यहाँ पर प्राइसेस भी देखेंगे तो ये आपको नाइन्टी नाइन रुपीज़ पर पीस पड़ता है. आप यहाँ पे कप्स देखेंगे जो बिल्कुल पिंटरेस्ट वर्दी कप्स है, आप इंस्टाग्राम पे ज़्यादा देख सकते हो, वो वन नाइन्टी नाइन के रहेंगे और यहाँ पर two forty nine, two ninety nine का कलेक्शन रहेगा.
हे आपण संक्रांतीला वाण देण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. अगदी छान असं यूज बजेट फ्रेंडली कलेक्शन आहे. नाईन्टी नाईन रुपीजमध्ये फक्त तुम्हाला हे मिळत आहे. तर हे अशा प्रकारचं आपण संक्रांतीसाठी पण वापरू शकतो. हा कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग हा नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.